श्री शिवाय नमस्तुभ्यम. मित्रांनो, pradeep mishra ज्यांना sihorवाले बाबा म्हणून सुद्धा ओळखले जाते, प्रख्यात पंडित pradeep mishra हे shivpuran कथा आपल्याला सांगतात आणि shivpuranमधलेच काही उपयुक्त आणि शक्तिशाली चमत्कारी उपाय देखील सांगतात. असाच एक उपाय त्यांनी सांगितला आहे. आपल्या जीवनातल्या कोणत्याही अडचणी असतील, दुःख असतील, गरिबी असेल, काही प्रश्न असतील, त्यांची उत्तरे मिळत नसतील, मार्ग मिळत नसेल किंवा आपण कुठेतरी काहीतरी अडकलेलो असू, तिथून आपल्याला निघता येत नसेल. मी गोष्ट करतोय जीवनाची. तर जीवनामध्ये कोणताही असा फेज आला असेल, अशी वेळ आली असेल की काही कळत नाहीये, काय करावं, तर आपण भरपूर जागेवर हातपाय मारत असतो. कोण कुठून मदत करतं का, याला भजतो, त्याला भजतो, ह्या देवावर विश्वास ठेवतो, त्या देवावर विश्वास ठेवतो, आपण सगळ्यांचाच करतो. काही वेळेस नशीब साथ देतं, लवकर प्रश्न सुटतात, काही वेळेस नशीब परीक्षा बघतं. तर अशाच सर्व लोकांसाठी एक सोपा सरळ उपाय pradeep mishra यांनी सांगितला होता. तो उपाय अगदी सोपा आहे, फक्त मनात श्रद्धा पाहिजे, 1 रुपयाचा खर्च नाही. फक्त तुम्हाला तुमच्या घरातल्या, तुमच्या किचनमधल्या तांदुळातून 11 तांदुळाचे दाणे घ्यायचे आहेत. अखंड पाहिजेत, कुठून तुटलेले फुटलेले नको. वाटीमध्ये घ्या 11 तांदळाचे दाणे, एक लोटा पाणी, म्हणजे आपल्या घरातला तांब्याचा असेल, पितळाचा असेल, स्टीलचा असेल, तो एक लोटा घ्यायचा, त्यामध्ये शुद्ध पाणी भरायचं आणि 11 तांदूळाचे दाणे आणि तो लोटाभर पाणी जवळच्या शिवमंदिरात जायचं. जर जवळ शिवमंदिर नसेल तर मग आपल्या घरात जर शिवलिंग असेल तरी चालेल. मंदिरात जाऊन हा उपाय करू शकतात किंवा घरातल्या शिवलिंगवर केला तरी चालतं. शिवलिंग समोर बसा, नमस्कार करा, प्रार्थना करा आणि त्यानंतर अभिषेक करा. तुमच्याकडे जे पाणी आहे त्याने एक बारीक धार शिवलिंगवर टाकायची आहे. घरात असाल तर मग शिवलिंग एका भांड्यामध्ये, ताटामध्ये, तामणामध्ये ठेवून घ्या आणि एक बारीक धार शिवलिंगवर पडेल असं पाणी टाका आणि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा नामस्मरण सुरू ठेवा. घाई करू नका, एकदम हळूही नाही, एकदम जोरातही नाही, एकदम स्लोही नाही, एकदम फास्टही नाही, एकदम स्लो, एकदम फास्ट असं नाही, एकदम मध्यम असू द्यायचं. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय आणि पाणी सोडत राहायचं. एकदम घाई नाही करायची पाणी टाकताना, हळूवार सोडत राहायचं आणि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय बोलत राहायचं. पाणी संपल्यानंतर शिवलिंग उचलायचं आणि जिथे देवघरात शिवलिंग आपण ठेवलं होतं तिथे पुन्हा ठेवून द्यायचं.
त्यानंतर आपण 11 दाणे घेतले तांदळाचे, ते एक एक दाणे आपण शिवलिंगवर ठेवायचं आणि तेव्हा बोलायचं ओम नमः शिवाय. पहिला दाणा ठेवा, पुन्हा ओम नमः शिवाय, दुसरा दाणा ठेवा, असं 11 वेळेस बोलायचं आहे. हे झाल्यानंतर प्रार्थना करायची, आमचे सर्व प्रश्न सुटू द्या, आम्हाला मार्ग दाखवा, आमची मदत करा. मित्रांनो, हा उपाय एवढा चमत्कारी आहे की याचे फळ लगेचच मिळतात, चमत्कारी फायदा होतो, प्रश्न सुटतात, मार्ग मिळतो, मदत होते. मित्रांनो, आपण भरपूर गुरूंना, भरपूर देवांना मानतो, त्यांची पूजा अर्चना करतो, पण महादेव हे देवांचे देव आहे, सर्वात मोठे आहेत. तुमचा विश्वास ज्याही गुरुवर आहे, ज्याही देवांवर आहे, त्यांच्यापेक्षा मोठे महादेव आहेत, हे विसरायचं नाही. त्यांचे उपाय आणि त्यांची पूजा ही नेहमी सिद्ध होतेच. मनापासून करा, सिद्ध नक्की होईल. धन्यवाद.